अय्यो अय्यो ओ मेरी मैना, तू मान ले मेरा कहना, अरे मुश्किल हो गया जीना तेरे बिना. अय्यो अय्यो.
अरे हे shankar jaykishanचं गाणं नाहीये, हे लक्ष्मीकांत प्यारेलालचं गाणं आहे.
ए, माहिती आहे मला, म्हणूनच म्हटलं तू बाहेर आला.
हा. हा माणूस इथे काय करतोय?
अहो बाबा, तुम्हीच बोलवलं त्यांना.
मी नाही बोलवलंय, नाही बोलवलंय मी.
बाबा, अहो दार का लावताय? बाबा, काय बालिशपणा झाला तुमचा, दार उघडा.
नाही ग,
अहो तुम्हाला काय हौस आहे एकट्यानं राहायची?
राहू दे ना एकट्यानं मला काय. तुझी आजी नाही का राहत होती एकटी? मग त्या आपण काय केअरटेकर ठेवला होता. हा, तसं एखादा केअरटेकर ठेवला म्हणजे मी केलाय त्याला फोन.
हा. केला की?
मागवलं त्याला इकडे मागवलं.
म्हणजे बाबा, म्हणजे तुम्ही ऑलरेडी फोन केलाय?
हो.
अहो बाबा, पण आजीच्या वेळी जे केअरटेकर्स होते त्याचा आजीला काहीच प्रॉब्लेम नव्हता, तुम्हालाच प्रॉब्लेम होता, म्हणून तुम्ही सगळे रिजेक्ट केले होते. तो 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 पहिला.
झोपायचा का सारखा झोपायचा, बघावं ते असा डोळे चोळत यायचा, असं डोकं खाजवत यायचा, काढून टाकला त्याला.
म्हणून तो दुसरा बोलावला.
झोपायचाच नाही तो, कळलं का? झोपायचाच नाही सर. बघावं त्या सतत डोळे उघडे, हा असा एका कोपऱ्यात बसायचा, बेडकडे बघत बसायचा, भीती वाटायची. त्याला येईल काहीतरी असं कान कापून डुलं चोरून घेऊन जाईल तो.
हो, तुमच्या कानात किती मोठे डूल असायचे नाही तेव्हा,
अगं तसं नाही ग, रिस्क कशाला घ्यायची?
म्हणून त्यानंतर ते चौघ, त्यांचं काय?
काढले त्यांना तर काढलं, एक काम चुकार, एक तो कोण थापाड्या, एक खोटारडा आणि तो कोण बघ्या.
फोन बघ्या. हा, आणि आता समजा ब्युरोवाल्यांनी कोणाला पाठवलं आणि जर तो तुम्हाला आवडला नाही तर?
दुसरा मागवायचा. खूप नग असतात तिथे.
तुम्ही नगात इम्पॉसिबल आहात.
काय
बाबा फोन द्या.
कबीर कोण आता? अरे हा, जावई माझा. घे घे, दरवाजा उघड, थांब देतो देतो, हा घे.
बाबा फोन द्या. बाबा फोन द्या. बाबा, हॅलो. हा कबीर बोल. अरे काय नाही रे, लहान मुलासारखे वागतायत. अरे कसलं डोंगराचं पॅकिंग होतं, शिफ्टिंगच करायचं नाही म्हणतायत. आणि स्वतः मला न सांगता ब्युरोवाल्यांना फोन पण केला होता. थांब ना, अरे मी ब्युरोवाल्यांना सांगणार आहे कुणाला पाठवू नका म्हणून. अरे आपल्याला परवडणार नाही खर्च ब्युरोचा. त्यांना काय करायचं ते करू दे. आणि खरं सांगू का, ब्युरोवाल्यांनी कोणी जरी पाठवला तरी बाबांना आवडेल, त्यांना पटेल, त्यांना चालेल असा माणूस जगात देवानं निर्माणच केला नाही. नाही नाही नाही, मी तर म्हणते देवा जर असा माणूस तू निर्माण केला असेल तर पाठवून दे असा जगावेगळा विलक्षण माणूस.
कबीर, कबीर, मी तुला नंतर फोन करते. इथे घरात माणूस घुसलाय, माणसात घर घुसलाय, घुसत माणूस.
घरात माणूस घुसलाय.
हा हा, ओ ओ, कोण आहात तुम्ही? कोण आहात तुम्ही? आणि इथे असे आमच्या सोफ्यावर असे आरामात काय पडलात? तुम्ही टेम्पोवाले आहात का?
टेम्पो? तू येशील टेम्पो.
हा?
हा.
मग तुम्ही कोण आहात?
नाही, मी टेम्पोला असलं तर प्रश्नच येत नाही. का विचारा?
का?
नाही, टेम्पो नाही.
म्हणजे?
नाही म्हणजे सायकल होती ॲटलसची. मी लहान असताना बाप ना माझं कॅरियरवर घेऊन जायचं मला एकदा.
अहो बास बा, या घराचा वास्तू दोष आहे का? इथे कोणी सरळ बोलतच नाही. अहो, मी तुम्हाला विचारते की तुम्ही कोण आहात, इथे काय करताय?
ए, आझाद नगर धरणीधर बिल्डिंग ना?
हो, हीच.
हो, महादेव करकरे इथंच राहतो ना?
अच्छा, म्हणजे तुम्ही तुम्ही ब्युरोवाले आहात का? माझ्या बाबांनी फोन केला असेल तुम्हाला.
अय, बाबा म्हणजे महादेव करकरे?
हो हो.
तुझा बाबा? अरे एकदम बेस्ट झालं की.
मी ईशा.
हा, नाही नाही, मी नाही इथं राहायला आलो, तुझ्या बाबाला माझी गरज आहे.
नाही नाही, sorry to waste your time, पण त्यांना काही तुमची गरज वगैरे नाही.
नाही नाही, गरज आहे म्हणून आलो ना.
नाही नाही, सॉरी तुम्हाला इथपर्यंत यावं लागलं, पण त्यांना तुमची काही गरज वगैरे नाही हो. अहो तुम्हाला सांगते, माझे बाबा आहेत ना, त्यांचं कोणाशीही पटत नाही.
नाही, ते माहिती आहे मला.
हा, सगळ्या केअरटेकर्सला त्यांनी काही करून आपलं रिजेक्ट केलंय. हे बघा, आधीचा आळशी होता, खोटारडा होता, कामचुकार होता, त्यात तुम्ही.
मी काय?
नाही नाही, म्हणजे ते असं म्हणतील की हा तर माझ्यापेक्षा म्हातारा आहे, मला सांभाळता सांभाळता ह्याचंच पेकाट मोडेल, ह्याचं तर पोट पुढे आलंय, पाठीला बाक आहे, कपडे खराब आहेत, अरे म्हणजे असं ते अपमान करतील.
नाही नाही, तुझा बाप अपमान करेल तेव्हा करत पाहिजे, तू अपमान करते लक्षात येतं का तुला? नाही पण आपल्याला काही टेन्शन नाही बरं, आपण कोणाची जमवून घेतो.
हो, तुम्ही जमवून घ्याल ना, पण माझे बाबा नाही जमवून घेत. तुम्हाला माहिती का, आत्ता सुद्धा स्वतःच्या मुलीशी धड बोलायचं सोडून स्वतःला खोलीत कोंडून घेतलंय त्यांनी. <laughs> ते फक्त मलाच झेपतात.
नाही नाही, मला झेपते.
हा?
आपल्याला जादू येते.
काय जादू?
हो, आपल्याला जादू येते.
<laughs> जादू?
नाही नाही, हसू नका, खरंच जादू येते. आपल्याकडे एक मंत्र आहे ना, तो म्हटलं ना तुझा बाप ना डुंगणाला आग लागल्यासारखं बाहेर येतो.
काय सांगता?
काय आहे, मी पैज लावतो तुमच्याशी. मी मंत्र म्हटला आणि तो बाहेर आला तर मला इथं राहायला द्यायचं 2-3 दिवस. मी मंत्र म्हटलं तो नाही बाहेर आला तर मी जाईल बाबा आपला. चालेल?
ठीक आहे.
या इथं या.
काय करायला लागतंय बाबांसाठी.
आता इकडे या. असा हात कर दरवाजा कर, दरवाजा कर.
हा.
आता म्हणायचं माझ्या बाळा, ओ मेरी मैना, तू मान ले मेरा कहना, वरना मुश्किल हो गया जीना
ओ मेरी मैना, तू मान ले मेरा कहना, वरना मुश्किल हो गया जीना तेरे बिना.
तेरे बिना. अय्यो अय्यो ओ मेरी मैना, तू मान ले मेरा कहना, अरे मुश्किल हो गया जीना तेरे बिना.
अय्यो अय्यो कहना, अब मुश्किल हो गया जीना तेरे बिना.
अय्यो
अय्यो
अरे हे shankar jaykishanचं गाणं नाहीये,
अय्यो.
बाहेर आले तर.
हे लक्ष्मीकांत प्यारेलालचं गाणं आहे.
ए माहिती आहे मला, म्हणूनच म्हटलं तू बाहेर आला.
हा हा माणूस इथे काय करतोय?
अहो बाबा, तुम्हीच बोलवलं त्यांना.
मी नाही बोलवलंय, नाही बोलवलंय मी.
अहो ब्युरो आलेत ते.
अगं नाहीये, नाहीये, ब्युरो मधला नाही माणूस. हा माणूस इथे नाही पाहिजे, याला हाकल इथून.
अहो असं काय करताय? आता काय कारण काढलं? हा, त्यांचे कपडे खराब आहेत, चेहरा उग्र आहे का, यांचा एकूण अवतार आवडला नाही? हा,
एक मला सांग पुरी, नाही म्हणजे तू सकाळपासून ठरवलंय का उठल्यावर माझा अपमान करायचा?
अहो नाही, म्हणजे असं ते म्हणतील.
हे बघ ऐके, हा ब्युरो मधला नाहीये.
अहो काही काय बोलताय?
नाही मी बरोबर बोलतोय बाप तुझा. आपल्याला ब्युरो बोलतात ते, तर ब्युरो मधला कसा असो?
अहो पण तुम्ही म्हणालात ना.
मी कुठं म्हणलो? तूच म्हणला.
अय्यो, म्हणजे तुम्ही बाबा बाबा म्हणून म्हणते मित्र असावेत अशा वेळी उपयोगी येतात. आता आपण दोघे काय करणार आहोत? तुम्ही काम करा, यांचे पाय पकडा, मी यांचे डोळे बोचकारते. कोण कोण आहात तुम्ही? काय करताय इथे? आमच्याकडे काही दागिने वगैरे नाहीये, सगळं शिफ्ट केलंय.
अरे चिंगे, तू ओळखलं नाही का मला? लहानपणी बघितलं तू मला. ए डुसकाळ्या, सांग की तुला मी कोण आहे?
अरे बहादूर
बहादूर नाही रे, मी माझं नाव श्याम सुंदर घोरपडे. ओळखलं का रे? अय कुठून आलोय मी?
नाही ओळखत.
दहीवडीवरून आलोय, दहीवडीवरून. तुझा श्याम काका, तू या बापाचा मित्र आहे. याच्या मी जयचा मी वीरू, याचा ढवळ्याचा मी पवळ्या, याच्या शंकरचा मी Jai Kishan. BFF, best friend forever. ए.
अरे बहादूर, का सोडलं त्याला?